नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी shubham deshmukh, संचालक, Chanakya career point, Pune. मागील दोन व्हिडिओमध्ये आपण ऑल इंडिया कोट्याचे 15% सीट्स आणि एम्स जिपमरचे cutoff समजून घेतले आणि कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांनी अर्ज करावे याचंही आपण विद्यार्थ्यांनी पालकांना सांगितलं. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा रँक कुठल्या दरम्यान असावा, म्हणजे त्यांनी एम्सला अर्ज करायचा आहे किंवा 30-35 हजार पर्यंत रँक असला तर ऑल इंडिया कोटा 15 टक्क्याला करायचा आहे. असंच सेम आता तिसरा पार्टिसिपेटिंग इन्स्टिट्यूटचा ऑल इंडिया कोटामध्ये, की ज्याची की 21 तारखेपासून प्रोसेस सुरू होणार आहे. All India quota 15% central universities आणि जिपमर, एम्स आणि डीम्ड युनिव्हर्सिटीज सोबत AFMC. तर त्याचा थर्ड पार्टिसिपेटिंग इन्स्टिट्यूट म्हणजे डीम्ड युनिव्हर्सिटी बद्दल आपण चर्चा करणार आहोत. साधारणतः 57 डीम्ड युनिव्हर्सिटीची प्रवेश प्रक्रिया ही MCC all India काउन्सिलिंगद्वारे होत असते. याचे किमान तीन आणि अधिक राऊंड हे दरवर्षी आपल्याला बघायला मिळतात. मागील 3 वर्ष आधीपासून हे सगळे राऊंड आता ऑनलाईन होत आहेत. 3 वर्ष आधी सीट सरेंडर व्हायचे आणि चौथा राऊंड इन्स्टिट्यूट लेवलला व्हायचा, पण तसं काही आता मागच्या 2-3 वर्षापासून होत नाही आहे. सगळे राऊंड जे होतील ते ऑनलाईनच होतील. एखाद्या कॉलेजनी म्हटलं, एखाद्या काउन्सिलरनी म्हटलं की कॉलेजला जाऊन प्रवेश घ्यायचा आहे, तर तसं शक्य होत नसते. सगळी प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईनच होणार आहे. 85% मॅनेजमेंट कोटा डीम्ड विद्यापीठाचा आणि 15% NRI Kota सुद्धा. 85% मॅनेजमेंट कोटा, 15% NRI Kota, दोन्हीचे प्रवेश हे MCC portal वरूनच होतील. डीम्ड युनिव्हर्सिटीच्या साधारणतः 10,000 अधिक जागा आतापर्यंत आता अवेलेबल आहे. पूर्ण देशभरात 57 डीम्ड विद्यापीठे आहेत. कमीत कमी फी असणारं कॉलेजचं नाव आहे Symbiosis Institute of Medical Science, जे की वुमेनसाठी आहे, 10 लाख रुपये, जे की पुण्याला स्थित आहे. आणि जास्तीत जास्त फी असणाऱ्या कॉलेजचं नाव आहे SRM Chennai, ज्याची फी 30 लाख रुपये पर इयर आहे. साधारणतः चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर, सगळे PG department, चांगलं मेडिकल education याच्यासाठी हे डीम्ड विद्यापीठ पूर्ण देशभरात फेमस आहेत. सगळ्यात जास्त डीम्ड विद्यापीठे ही महाराष्ट्रात आहे 14-15, त्यानंतर कर्नाटक 10-12, नंतर मग 10-11 मला वाटते चेन्नईत. तर सगळ्या डीम्ड विद्यापीठाचे राऊंड वाईज cutoff आपण आज ग्रुपमध्ये शेअर करणार आहोत. ज्यांचं ज्यांचं बजेट जास्त आहे, neet मध्ये मार्क्स फार कमी आहे, बजेट चांगलं आहे, 15 लाख 20 लाखाच्या पुढे आहे आणि neet मध्ये मार्क्स कमी आहे, अशा विद्यार्थ्यांनी डीम्ड विद्यापीठाला एक चांगला ऑप्शन म्हणून निवडायचं आहे. ज्यांचा बजेट 25 लाखाच्याही पुढे आहे आणि मेडिकल म्हणजे MBBS लाच जायचं अशा विद्यार्थ्यांनी डीम्ड हा चांगला उत्तम पर्याय ठरू शकतो. सेम माझा महाराष्ट्रात आपण पाहिलं तर 8 अशीच डीम्ड विद्यापीठे BDS साठी सुद्धा आहे आणि BDS ला पण जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा प्रवेश मिळतात. त्या BDS कॉलेजेसचे पण राऊंड वाईज आपण cutoff ग्रुपमध्ये आज उद्यामध्ये शेअर करू. तर कमीत म्हणजे कमीत कमी फी असणारं सिम्बायोसिस कॉलेज आहे, ते 50-55 हजारापर्यंत मागच्या वर्षी संपलं होतं. पण आपण जास्तीत जास्त किती रँक असेपर्यंत डीम्ड विद्यापीठ मिळू शकतात, म्हणजे मला राऊंडमधून किती रँक असला पाहिजे माझा, म्हणजे मला सीट मिळेल, याच्यासाठी आपण मी आता इथे माहिती सांगणार आहे. लास्ट इयरला डीम्ड युनिव्हर्सिटीचा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की डीम्ड युनिव्हर्सिटीचे राऊंड वाईज cutoff हे वाढत वाढत जातात. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला डीम्डला प्रयत्न करायचा आहे अशा विद्यार्थ्यांनी राऊंड 1लाच प्रयत्न करायचा आहे, राऊंड 2 राऊंड 3ला कदाचित सीट मिळत नाही असं मी बरेचदा बघतो. तर डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये मागच्या वर्षी सगळ्यात जास्त रँकवर कुठलं कॉलेज मिळालं होतं, तर त्या कॉलेजचं नाव होतं श्री सत्यसाई medical college, जे की कांचीपुरमला आहे, चेन्नईला. किती रँकवर मिळालं होतं, तर ते मिळालं होतं 13,32,000 रँकला. म्हणजे मागच्या वर्षी जस्ट एलिजिबल जो विद्यार्थी होता 135 मार्क्सवर, त्या विद्यार्थ्याला MBBSचं सीट हे सत्यसाई कांचीपुरमचं कॉलेज मिळालं होतं. ज्या विद्यार्थ्याला यावर्षी 11-12 लाख रँक आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना चेन्नई पॉंडिचेरीचे कॉलेजेस हे मिळणार आहे. अशा विद्यार्थ्यांना कुठेही घाबरून जायचं काम नाही आहे. अशा सगळ्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटा डीम्ड युनिव्हर्सिटीसाठीचा अर्ज भरायचा आहे, ज्याचं डिपॉझिट 2 लाख रुपये असते आणि 5,000 रुपये प्रोसेसिंग फी असते. याच्या संदर्भात संपूर्ण मेसेज आणि cutoff आपण ग्रुपमध्ये सोबतच शेअर करत आहोत. अशीच माहिती मिळत राहण्यासाठी चाणक्य करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.